पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे गुन्हे शाखेचे अनैतिक मानवीय वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक परदेशी महिला दलाल ही व्हॉट्सअपवरून ग्राहकांना कॉल करून लोणावळा येथे विला बुक करण्यास सांगून तेथे परदेशी महिलांना घेऊन त्यांना पैशाचे आमिष दाखवून वैश्य व्यवसाय करून घेत आहे. या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवीय वाहतूक कक्षाने बनावट ग्राहक पाठवून कासरसाई येथे विला बुक करून परदेशी एजंट महिलेला फोन केला असता सदर एजंट महिलेने त्या ठिकाणी चार परदेशी पीडित महिला घेऊन आली असता सापळा रचून संबंधित एजंट महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तिच्या ताब्यातून रोख रक्कम, मोबाईल फोन व इतर साहित्य असा एकूण वीस हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पीडित चार महिलांची सुटका केली आहे व एजंट महिलेविरुद्ध हिंजवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून हिंजवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे ऋषिकेश घाडगे हे पुढील तपास करीत आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहपोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी जाधव, पोलीस अंमलदार सुनील शिरसाट, भागवंत मोठे, मारुती करचुंडे, गणेश कारोटे, मुकुंद वारे, महिला पोलीस अंमलदार श्रद्धा भरगुडे, नीलम बुचडे व संगीता जाधव यांनी केली आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.